मी भुंगाला फोन लावते. मला ऐकत नाही ना, मला आता भुंगाला फोन लावते मी आता.
हो का?
आता मी भुंगाला फोन लावते. मला भुंगा मला ऐकत नाही ना, मला पकडून घेऊन जा. भुंगाला फोन लावते मी.
तू नको लावू, मी लावते. दे माझ्याकडे दे.
मी लावते, मी लावते.
नाही, मी लावते. मी सांगते भोंग्याला, हिला पकडून घेऊन जा, ही ऐकत नाही ना म्हणून.
मी मी भुंगाची बोलते. मला भुंगा मला नाही ऐकत आहे. मला पकडून घेऊन जा भुंगा. हो, माझ्या भुंगा भुंगा मला पकडून घेऊन जा. काय झालं का? बोल तू. काय झालं का?
दे, मी बोलते, बघू दे.
मला भुंगा मला ऐकत नाही. मला पकडून घेऊन जायला मम्मी. भुंगा मला पकडून घेऊन जा. मला ऐकत नाही ना, मला पकडून घेऊन जा जरा. सांगितलं.
सांगितलं. अजून कोणाला पकडून घेऊन जा?
अंडे उंदीला सांगते, उंदीला मी उंदीला सांगते मी उंदीला वाचत करते मी आता वाचत.
व्हॉट्सॲप करते. <laughs>
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लहान मुलांचे बोलणे बोबडे किती गोड असतात बरं का, आणि ते निरागसपणे किती छान प्रेमळ बोलत असतात. तर सध्या ह्या छोट्याशा चिमुकलीचा व्हिडिओ तुफान प्रमाणात व्हायरल होत आहे बरं का. तर ही माहिरा आहे, तर किती गोड आणि किती निरागसपणे बोलत आहे. तर तिच्या आईला म्हणत आहे, तू माझं काही ऐकत नाही, आता थांब मी भुंगाला फोन लावत आहे म्हणून ती स्वतः मोबाईल घेऊन फोन लावत आहे बरं का. आणि व्हिडिओच्या तर लास्टला ती बोलत आहे, मी लावली आता भुंगाला फोन, ऐकत नाही आहे म्हणली. मग नंतरला म्हणते आता मी उंदीर मामाला व्हॉट्सअप करते म्हणे. तर खूप छान बरं का. ते फोनसुद्धा लावल्याच्या नंतर ती म्हणते की मी आता मॅसेज करते व्हॉट्सअपला. तर खूप छान बरं का. मला लहान मुलांचे व्हिडिओ खूप आवडतात. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.